का जायचंय? कारण जर तुम्हाला समाज व्यवस्थेमध्ये निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्हाला या सर्व गोष्टीतून जाणं अत्यंत गरजेचं आहे. तोच एक आपल्याला घटनात्मक चांगल्या पद्धतीचा मार्ग आहे, हे लक्षात असू. सामान्य बॅकग्राऊंडचे जे काही विद्यार्थी असतात यांच्याला अभ्यासाशिवाय पर्याय नाही. मला पाहिलं तुम्ही, कुलकर्णी सर या ठिकाणी बसून आहेत, दोन मॅडम बसून आहेत, इथं डोंगरे सर आहेत, बदरगे सर, ह्यांना तुम्ही विचारा. हे आजूबाजूला तुमच्याकडे हे प्रेरणा स्थान आहे, ते लक्षात असू दे. या सर्व प्रेरणा आहेत, जोपर्यंत तुम्ही त्यांच्यापर्यंत जाणार नाही तोपर्यंत तुम्हाला या सर्व गोष्टी मिळणार नाहीत, हे लक्षात असू दे. आणि आपली प्रेरणा शोधण्यासाठी फार दूर जाण्याची गरज नाही. तुमच्या महाविद्यालयात, तुमच्या आजूबाजूमध्ये वेगवेगळ्या परिसराच्या कुठेतरी असे लोक आपल्याला आपोआप सापडतात. महाविद्यालयात वेगवेगळ्या विषयाचे प्राध्यापक असतात. प्रत्येक प्राध्यापक आपापल्या विषयामध्ये तो एक्सपर्ट असतो. त्यांच्याकडे भरपूर अशा स्वरूपाचं ज्ञान असतं, त्यांना द्यायची इच्छा सुद्धा असते, परंतु विद्यार्थी घेत नाही. पिरियड म्हटलं तर पळून जातात, मिस करण्याचा प्रयत्न करतात. अभ्यास करताना सुद्धा एवढा इंटरेस्ट अभ्यास करत नाही. परंतु तुम्ही हे लक्षात घ्या, बी ए चे सर्व पुस्तक जर आपण चांगल्या पद्धतीने फॉलो केले तर हे कौशल्य तुम्हाला सहज शिकता येतात. मग आपण पुढचा भाग लक्षात घेऊ. किती झाले आपले कौशल्य?
चार.
कोणकोणते?
A B C D
E. आता ई म्हणजे काय हे सांगता आलं पाहिजे तुम्हाला, मग माझ्या एवढ्या व्याख्यानाचं ते फलित होईल. कारण की जे कौशल्य आहेत ते कौशल्य तुम्हाला शिकताना अतिशय साध्या, म्हणजे आपल्या या व्याख्यानामध्ये किंवा तुमच्या वर्कशॉपमध्ये तुम्हाला तुमचे जे काही मत आहे हे जोपर्यंत तुमच्या मनामधून बाहेर येत नाही, सरांपर्यंत तुम्ही बोलणार नाही, सरांना काही सांगणार नाही, तोपर्यंत तुम्हाला अशा पद्धतीचं गायडन्स मिळणार नाही. प्रत्येकाला तुम्हाला यशस्वी होण्यासाठी हे जसं आपण आता म्हण म्हटलं जातं, नवीन एज्युकेशन जी पॉलिसी यायली याच्यात फक्त आणि फक्त कौशल्य तुमच्या याच्यावर भर दिलेला आहे. त्या कौशल्यामध्ये हे सुद्धा आपल्याला कौशल्य शिकून घ्यायचे, हे तुम्हाला लक्षात असावं. यायला लक्षात एकदम हे तुम्हाला मी शिकवल्यासारखं सांगायला म्हणून असं वाटू देऊ नका की नाही सरांनी आपल्याला फार, परंतु ही फार सोप्यात सोपी भाषा मी तुम्हाला सांगायलो जी की या म्हणजे जे विद्यार्थी प्रामाणिकपणे कष्ट करतात त्यांच्यासाठी अत्यंत गरजेची आहे. आणि ज्यावेळेस आपण हा प्रामाणिक प्रयत्न करतो त्याच्यासाठी यश हे आपोआप उभं राहतं त्याच्याकडून, त्याच्या गळ्यात हार टाकण्यासाठी. फक्त आपण इकडे तिकडे सरकतो, नको बाबा यश मला नको बाबा, दुसऱ्याला दे यश. हे असं होऊ द्यायचं नाही. जेवढे स्पर्धा परीक्षेमध्ये विद्यार्थी यशस्वी होतात त्यांचे इंटरव्ह्यूज पहा, त्यांचे मुलाखती पहा, वाचा आणि मग तुम्हाला असं लक्षात येईल या प्रत्येक गोष्टी त्यांनी कुठून घेतल्या, त्यांच्या त्यांना ती प्रेरणा कुठून मिळाली. जसं आपण आजूबाजूच्या परिसरामध्ये कोणतंही ज्ञान घेतो तसंच स्पर्धा परीक्षेचं सुद्धा आहे. जर एकांतात बसून तुम्ही अभ्यास करू लागले तर तुमचा अभ्यास होत नाही, तुमचं लक्ष लागत नाही. आणि आज तर तुमच्या हातात मोबाईल आहे, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, प्रत्येक जण तुम्ही दोन तीन चार तास तरी मोबाईलवर घालवत असता. हे तुमची उपलब्धी आहे. आमच्या कालखंडात मोबाईल नव्हते. मी असेल, कुलकर्णी सर असतील, मॅडम असेल, डोंगरे सर, बदल कोणी असो, आमच्या कालखंडात फक्त आणि फक्त आम्हाला अभ्यास करण्यासाठी ग्रंथालयात जावं लागायचं. आणि त्यावेळेस म्हणजे ज्या ज्या वेळेस आम्हाला ते समस्या यायच्या, पुस्तकाशिवाय आम्हाला पर्याय नव्हता. त्यावेळेस या परीक्षा विदाऊट मार्गदर्शनाच्या आम्ही पास झालो. आणि म्हणून तुमच्या समोर आज काहीतरी आम्ही बोलू शकतो, मार्गदर्शन करू शकतो आणि त्याच्यावर तुम्हाला प्रेरित करण्यासाठी निश्चितच भाग पाडू शकतो. म्हणून हे लक्षात घ्यायचं की अशी प्रेरणा घेताना ही आजूबाजूला आपल्या प्रेरणा असते.